महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
जैनापूर सरपंच संगीता कांबळे यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर, अखेर मनमानी कारभाराला बसला चाप. जैनापूर तालुका शिरोळ येथील महिला सरपंच संगीता रमेश कांबळे यांच्या अजब कारभाराचा गजब प्रकार अखेर संपला आहे. सरपंच संगीता कांबळे यांनी पदाचा गैरवापर करून नागरिकांना नाहक त्रास दिला होता. अनेक मूलभूत सुविधांपासून लोकांना वंचित ठेवले होते. नागरिकांना पिण्याचे पाणी दिले नव्हते. कर भरणाऱ्या नागरिकांचे नळ कनेक्शन बळजबरीने कट करणे, किरकोळ कारणावरून ग्रामपंचायतमध्ये गदारोळ उत्पन्न करणे, ग्रामपंचायत विद्यमान सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर मनमानी कारभार करणे, या रोजच्या त्रासाला जैनापूरचे नागरिक तसेच सदस्य, उपसरपंच अक्षरशः वैतागले होते. या सर्व रोजच्या घडत असलेल्या अन्यायाविरोधात बंड पुकारून जैनापूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच संदीप सरनाईक, सदस्य विद्याधर पाटील, जाकीर मुजावर, सदस्या संगीता पाटील, शुभांगी बिरंजे यांनी तहसीलदार शिरोळ यांना अविश्वास ठराव मंजूर व्हावा यासाठी लेखी निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी 13 मे रोजी विशेष सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये सरपंच यांच्या कारभाराची पाहणी केली, तसेच दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करून तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी संगीता कांबळे यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर केला आहे. या बातमीचे वृत्त समजताच नागरिकांनी आनंद उत्सव साजरा करून फटाक्यांची आतिषबाजी व गुलाल उधळून जल्लोष केला. यावेळी उपस्थित ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, रोहित कांबळे, ॲडव्होकेट राहुल देसाई, मलिक मुजावर, नितीन कांबळे, अनिल सावंत, फिरोज मुजावर, राजू बिरंजे, सुरेश हजारे, लालासो रणवरे, महावीर पाटील, मेहबूब मुजावर, शरद पाटील तसेच जैनापूर गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.